जय केदारनाथ महाराज की. 1.5-2 मिनिटं बरं का. अलीकडे बाळा.
पप्पा, फोटो काढू का व्हिडिओ?
व्हिडिओ, व्हिडिओ काढा.
ओके.
नमस्कार.
नमस्कार.
त्यांनी थोडं क्लोज आहे, मी बोलतो.
ठीक आहे.
सिद्धिविनायक टूर्स अँड ट्रॅव्हल्स आयोजित केदारनाथ आणि बद्रीनाथ यात्रा आज सासवड येथून पहिला ग्रुप प्रस्थान होत असून आज या यात्रेसाठी भारतीय जनता पार्टी सासवड शहर अध्यक्ष आनंद भैया जगताप यांच्या वतीने संपूर्ण यात्रेकरूंना पावसासाठी रेनकोट आणि यात्रा किट देण्यात आलेलं आहे. याचं वाटप प्राध्यापक शशिकांत काकडे सर यांच्या शुभ हस्ते आज करत असून ही यात्रा आपली सगळ्यांची मंगलमय आणि आनंदात जावो.
केदारनाथ बद्रीनाथ या दोन धाम यात्रेसाठी सिद्धिविनायक ट्रॅव्हल्स मार्फत संदीप जगताप यांनी जी यात्रा आयोजित केलेली आहे आणि तुम्ही या अत्यंत महत्त्वाच्या यात्रेसाठी निघालेला आहात, यासाठी माझ्यातर्फे तुम्हाला खूप खूप हार्दिक शुभेच्छा. केदारबाबांच्या, बद्रीबाबांच्या कृपेने तुमचा प्रवास सुखाचा, समृद्धीचा आणि विनाविघ्न पार पडो, तुम्हाला दर्शनाचा लाभ घडो, हीच अगदी मनापासून इच्छा. आपण ज्या ठिकाणी चाललेला आहात ती संपूर्ण जगामध्ये तपोभूमी म्हणून ओळखली जाणारी एकमेव भूमी आहे. त्यामुळे त्या यात्रेला आपण चाललोय. त्या यात्रेवर, दर्शनावरती लक्ष केंद्रित करा. केदारबाबांचं नाव घेत राहा, विघ्न वगैरे काही येणार नाही. तुमच्यामध्ये सगळे कुणी नशीबवान असतात. संदीपचं तरी अजून रेकॉर्ड आहे. अनेक लोकांना दर्शन न होता काही नैसर्गिक अडचणीमुळं परत यावं लागतं. माझ्या बाबतीत मीही 25 वेळा जाऊन आलो. आता मी थोडं कमी केलं आहे, त्याच्याकडे सोपवलं आहे, पण आम्हाला केदारनाथाने कधी विनादर्शन पाठवलं नाही, तसंच तुम्हालाही पाठवू नये. चांगलं दर्शन व्हावं हीच हार्दिक शुभेच्छा. Thank you.
धन्यवाद सर.
केदारनाथ महाराज की, बद्रीनाथ महाराज की. हर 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 गणपती बाप्पा मंगलमूर्ती.